महानगर अमरावती में दिनांक बाईस मार्च को अमरावती मनपा द्वारा संचालित क्षय रोग जन जागरण मुहिम अंतर्गत भाजी बाजार अमरावती में क्षय रोग पीड़ित मरीजों को मनपा के स्वास्थ्य अधिकारी डॉक्टर विशाल काळे के हस्ते विटामिन युक्त आहार की थैलियां प्रदान की गई। स्वस्थ दीर्घ जीवन की कामना भी दी गई। इस अवसर पर क्षय रोग जन जागरण टीम संपूर्ण रूप से उपस्थित थी। प्रस्तुत है क्षणचित्र।
मी देशमुख साहेबांना विनंती करतो की त्यांनी एक एक नाव घेऊन सरांच्या हस्ते आपण प्रो प्रोटीन आहार देऊ या.
नेऊन ना
मेहवीश तबस्सुम,
मेहविश
अगला विषय घेऊ ना.
विनोद ढवळे,
इकडे दे.
धनराज राऊत,
बाकी जण मागे जेवता येईल.
या अगला विषय घ्या ना इकडनं.
सुधा ढवळे,
सुधार. हे सर एकाच घरातले दोन आहे, आई आणि मुलगा आहे. तर मुलगा आहे ते आई, एकाच घरात दोन पेशंट आहे.
अमीना फिरदोस,
दिसते.
शाहीन बानो रहीम खान, सुनील गवई, कोणी राहिलं का?
कोणाला काही बोलायचं असेल, काही सांगायचं असेल तर बोलू शकता. तुम्हाला काही
आणखी कोणी राहिलंय का आपल्या याच्यात?
अमोल बोल, काही बोला.
अमोल, अमोल काही अनुभव सांग ना स्वतः.
अमोल, ये तुला औषधीच्या बद्दलच सांग काहीतरी.
बरोबर आहे सगळं?
या दादा, धन्यवाद. तुम्ही टाळ्या तुमच्यासाठी. या तुमचा काय अनुभव औषध घेतानाचा? या या इकडनं.
माझा सर असा मला सर्व तंदुरुस्त वाट वाटत आहे, परंतु मला कसा असा चेहरा काळा पडलेला आहे, आणखी कसं जरासं हाडं दुखत आहे, बाकी सर्व पद्धतशीर आहे.
हम्म, हम्म, हम्म. तेच ते जे अशक्तपणा आहे ते टीबी मुळे, तर या आपल्या सगळ्या जेवणातून सगळ्या मल्टीव्हिटॅमिन वगैरे वाढवल्या तर ते अजून थोडंसं बरं होईल.
हो.
किती महिने झाले डायग्नोस होऊन?
मला झाले सर दहा महिने.
दहा महिने झाले ना? ठीक आहे. तसं जसं आहे मल्टीव्हिटॅमिन आणि हे सगळं चालू ठेवलं तर तुम्हाला तुम्हाला पण ते लागेल.
अच्छा.
आणि आमच्या ट्रीटमेंटबद्दल सगळ्या लोकांचं कोऑपरेशन कसं व्यवस्थित आहे औषधीसाठी?
कसं आहे? चांगलं.
औषध वगैरे सर्व व्यवस्थित आहे ना?
पद्धत सर्व पद्धतशीर.
ठीक आहे, चालेल.
त्याच्यामध्ये सर बेडाक्युलिन आहे की नाही, त्याच्यामुळं पिगमेंटेशन येतात स्किनवर.
आणखी कोणाला काय?
काही अडचण असेल? हां.
कारण की सर तुमच्यासाठी स्पेशल वेळ काढून आलेले आहे डॉक्टर काळे सर, वैद्यकीय आरोग्य अधिकारी महानगरपालिकेचे होल अँड सोल सरांकडे आहे, म्हणून सर तुमच्या कार्यक्रमासाठी स्पेशल आपण हे केलंय सरांना, म्हणून सर तुमचा काय अनुभव असेल तर सरांना सांगा. काय अडचण नाही कोणाला, सर्व व्यवस्थित आहे ना?
औषधी आता पूर्ण घ्या आणि बरे व्हा सगळेजण. ठीक आहे, धन्यवाद.
तसेच जोशी साहेब नेहमीच आम्हाला मदत करते, मी त्यांचाही कार्यालयाच्या वतीने आभारी आहे.
हां, बोला. हां, बोला.
आणि आपण सर्व वेळातला वेळ काढून इथे आलेत, आपला सर्वांचा मी आभारी आहे.
ठीक है। आदरणीय काळे साहब, फिलहाल क्या कार्यक्रम लिया है, कृपया इसकी जानकारी दीजिए।
नमस्कार, मी डॉक्टर विशाल काळे. आज आपल्या अमरावती महानगरपालिकेच्या भाजी भाजी बाजार या शहरी आरोग्य केंद्रात या टी यू अंतर्गत आपल्या ज्या क्षयरोगाचे एम डी आर पेशंट रुग्ण म्हणजे मल्टीड्रग रेजिस्टंट रुग्ण जे होते त्या रुग्णांना आपण आज बोलावलेलं होतं इथे आणि त्यांना आपल्याला प्रोटीन सफिशियंट जे आपल्याला किराणा आहे जो आपल्याला शासनाने प्रिस्क्राईब केलेला आहे त्या त्या त्यानुसार आपण त्यांना आपण किराणा एका महिन्याचा किराणा त्यांना दिला आहे आणि त्यांनी कसं जेवण करावं, जेवणात प्रोटीनची कशी पातळी वाढवावी याबद्दल आपण त्यांना सविस्तर मार्गदर्शन केलेलं आहे.
समाचार संकलन अशोक भाई जोशी।